ब्रिटनचे पंतप्रधान केअर स्टार्मर आज सकाळी 2 दिवसांच्या दौऱ्यासाठी मुंबईला आलेत. तर पंतप्रधान झाल्यानंतरचा हा त्यांचा पहिलाच दौरा असून विजन 2030 अंतर्गत भागीदारीच्या विकासावर चर्चा करण्यासाठी पंतप्रधान मोदी 9 ऑक्टोबर रोजी मुंबईत स्टार्मर यांना भेटणार आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या फटकारीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल लवकरच वाजणार आहे. दिवाळीनंतर म्हणजेच नोव्हेंबर ते जानेवारी दरम्यान मिनी विधानसभा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या निवडणुका होण्याची शक्यता असून सत्ताधारी महायुतीने आधीच रणनीती आखायला सुरुवात केली आहे. सोलापूरमधील समर्थ सहकारी बँकेवर आरबीआयने निर्बंध घातलेत, तर बँकेवरील ही बंधनं लवकरात लवकर हटतील असा विश्वास समर्थ सहकारी बँकेचे अध्यक्ष दिलीप अत्रे यांनी व्यक्त केलाय. मुंबईकरांची मेट्रोसाठीची प्रतीक्षा आता संपणार असून आज पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबई मेट्रो लाईन 3च्या अखेरच्या टप्प्याचं उद्घाटन करणार आहेत. तर मेट्रो लाईन 3 आचार्य अत्रे चौक आणि कफ परेड यांना जोडणार आहे. भारताचे उपराष्ट्रपती आणि राज्यसभेचे अध्यक्ष CP Radhakrishnan यांनी काल संध्याकाळी वरिष्ठ सभागृहाच्या नेत्यांसोबत त्यांच्या पहिल्या बैठकीत सर्व बाजूंनी सहकार्य करण्याचं आवाहन केलंय. तर सदस्यांना निलंबित करण्याची कोणती परिस्थिती निर्माण करू नये असंही राधाकृष्णन यांनी म्हटलंय. अमेरिकेच्या कारवाईला भारताचा प्रतिसाद संयमी राहिलाय, परंतु इतर देशांनी अमेरिकेच्या मागण्यांपुढे झुकलं असलं तरी त्यांनी देशाच्या हिताशी तडजोड केलेली नाही असं पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे सदस्य संजीव सन्याल यांनी सांगितलंय. राज्यात पुन्हा एकदा हवामानात बदल होत असून अरबी समुद्रातील शक्ती या तीव्र चक्रीवादळाचा परिणाम आणि परतीच्या मान्सूनमधील बदल यांचा संयुक्त प्रभाव दिसू लागलाय. त्यामुळे पुढील काही दिवस महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. यावर्षीचा भौतिकशास्त्रातील नोबेल पुरस्कार 3 अमेरिकन शास्त्रज्ञांना देण्यात आलाय. तर जॉन क्लार्क, मायकेल डेवरेट आणि John Martinis Royal Swedish Academy of सायन्सने मंगळवारी याची घोषणा केली आहे. अतिवृष्टीमुळे राज्यातील शेतकऱ्यांवर आसमानी संकट कोसळलं असून जगाचा पोशिंदा ओळखल्या जाणाऱ्या बळीराजाला मदतीचा हात देण्यासाठी आज श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टच्या माध्यमातून मुख्यमंत्री सहायता निधीसाठी 1 कोटी रुपयांचा धनादेश मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलाय. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने सप्टेंबर महिन्यातील सर्वोत्तम खेळाडू पुरस्कारांसाठी 3 दावेदारांची घोषणा केली आहे. यामध्ये भारतीय सलामीवीर अभिषेक शर्मा आणि फिरकी गोलंदाज कुलदीप यादव यांचा समावेश आहे. तर झिम्बाब्वेचा सलामीवीर ब्रायन बेटेन देखील या शर्यतीत उतरलाय.